नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मला महाराष्ट्राच्या विधानसभेत, देशाच्या लोकसभेत, राज्यसभेत, विधान परिषदेत जाऊन यंदाच्या वर्षी छप्पन वर्षे झाली आहेत. या काळात एकही दिवसाचा खाडा न घेता निवडून आलेला दुसरा कोणी नाही. त्यामुळे या काळात अनेक प्रधानमंत्री राहिले. पक्ष भिन्नता असेल पण देशाचा विचार कोणी सोडला नाही. हल्लीच्या राज्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घेतली, त्याचे कारण त्यांच्याकडे भक्कम बहुमत होते, असं मोठं विधान शरद पवारांनी यावेळी केलं आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान दहा वर्षे सत्ता होती पण आज चित्र बदलले. आज लोकांनी सत्ता त्यांच्या हाती दिली पण त्यांना बहुमत मिळालं नाही. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांची मदत नसती तर त्यांचे सरकारच झालं नसतं. त्या दोघांच्या मदतीने आज त्या ठिकाणी सरकार झालं. याचा अर्थ समजायचा की सत्ता किती महत्त्वाची असली, जबरदस्त असली आणि ती सत्ता जर डोक्यात गेली आणि पाय जमिनीवर राहिले नाहीत तर या देशाचा सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो. तो निकाल यावेळी लोकांनी घेतला आहे, असा टोलाही यावेळी शरद पवारांनी लगावला आहे. दरम्यान ते पुढे म्हणाले की आता मोदी की गॅरंटी चालत नाही. अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. लोकांनी निकाल घेतला की दहा वर्ष आम्ही बघितले, तुमची गॅरंटी जर सर्वांच्या हिताची नसेल तर ही गॅरंटी काय मान्य होणार नाही. त्यामुळे लोकांनी त्यांना स्पष्ट बहुमत दिले नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की देशातील, राज्यातील विरोधी पक्षाचे लोक एकत्रित करणे. विरोधासाठी विरोध नाही तर राज्यातील जनतेच्या हिताची जपणूक करणे. जर राज्यकर्त्यांकडून होत नसेल तर गप्प बसायचे नाही. लोकशाहीच्या चौकटीत बसून आपली मतं मांडायचे. हे करण्यासाठी जबरदस्त विरोधी पक्ष आज हवा आहे. तो उभा करण्याची कामगिरी आम्ही सगळी मिळून करू हा विश्वास तुम्हाला देतो. दरम्यान गेल्या दहा ते पंधरा दिवसात मी सोनिया गांधी, राहुल गांधी किंवा महाराष्ट्राची काँग्रेस उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना अशा आम्ही सगळ्यांनी एका विचाराने जायची भूमिका घेतली आहे. लोकांच्या सुखादुःखात जागरूक राहायचं, त्यांचे दुःख कमी कसे करता येईल त्यासाठी लोकांनी दिलेल्या संधीचा पुरेपूर उपयोग करायचा. यासाठी तुम्हा सर्वांची साथ नेहमी मिळाली आहे, यापुढेही राहील. तुमच्यासमोर जे प्रश्न आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी आपले आमदार आणि बाकी सर्वजणांना बरोबर घेऊन आमच्याकडून पावले टाकली जातील, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.